घरच्या माणसाला आपण मदत करतोय. काय होतं वाकडकाम म्हणजे काय असतं, मी मगाशी मी आपल्या बोलीभाषा असते ग्रामीणमध्ये, खूप गर्दी होती. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला, लोकांनी खूप टाळ्या वाजवून वगैरे खूप चांगलं तिथं हे केलं, अधिकारी होते, पण विनाकारण त्या बातमीचा विपर्यास केला गेला. तर कोण वक्तव्यावर टीका करण्यापेक्षा बरं झालं तुम्ही आज सगळेच आहात. माझी तुम्हाला एक विनंती आहे की जर थोडा वेळ माझ्यासाठी एक अर्धा तास अर्धा तासाचं माझे तुम्ही ते संपूर्ण भाषण ऐका. व्हिडिओ काय ते काय आता व्हिडिओ कोण काय डिलीट का ह्यात कसं तुम्हाला ते व्यवस्था आणता येतं, ते सगळं भाषण ऐका. आणि हे जर तुम्ही ते माझं भाषण जर तुम्ही ऐकलं, तुम्हीच कदाचित माझा निश्चित प्रकारे तुम्ही मला फोनवर करचाल, मामा नाही नाही तुम्ही योग्य बोलला, तुम्ही सांगा मी काय म्हणलो, वाकडं काम सरळ. मी त्यावेळेस अधिकाऱ्यांना एक सांगत होतो की अधिकाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं किंवा सर्वसामान्य माणसाचं नातं असं राहिलं पाहिजे. अधिकाऱ्याला सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे की हा आमचा कुठला तरी माझा घरचा माणूस आहे, आणि अधिकाऱ्यांना पण वाटलं पाहिजे हा शेतकरी कुठं तर आपल्या घरच्या माणसाला आपण मदत करतोय. काय होतं वाकडकाम म्हणजे काय असतं, मी मगाशी मी आपल्या बोलीभाषा असते ग्रामीणमध्ये, एखादी सोसायटी आहे, एखाद्या सोसायटीमध्ये एखाद्या सोसायटी असेल, एखाद्या सोसायटीमध्ये एखाद्या बँकेचं एखाद्याने कर्ज भरलं, बँकेचं कर्ज भरल्या भरल्या आणि बँकेने दाखला नीलचा दिला, त्याचं लगेच ते सातबारावर ते बोजा कमी होत नाही, त्याला एक आठ दहा पंधरा दिवस लागतात. पण पंधरा दिवसासाठी विनाकारण एखाद्या नागरिकाचं काम असतं, वैयक्तिक लाभाची योजना असतात, त्याच्यासाठी ते थांबवलं नाही, ते कमी करूनच आणा, हे करून आणा, हे बरोबर नाही. जर बँकेने नीलचा जर दाखला दिला, जरी त्याच्यावरती इतर हक्कामध्ये जरी बोजा दिसला तर त्यामध्ये ते काय हे काम नसतं. हे माझी ती एक बोली भाषा होती, यामध्ये कुठल्याही प्रकारचंही नव्हतं. उलट मी अधिकाऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना दोघांना आणि खूप गर्दी होती. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला, लोकांनी खूप टाळ्या वाजवून वगैरे खूप चांगलं तिथं हे केलं, अधिकारी होते, पण विनाकारण त्या बातमीचा विपर्यास केला गेला. आणि तुम्ही जर ती माझी विनंती तुम्हाला आता, तर तुम्ही ती माझी कॅशेट अर्धा तासाची सर्वांनी अर्धा पस्तीस चाळीस मिनिटं मी बोललो असेल, ते आपण थोडं वेळात वेळ काढून जरा वेळ थोडा माझ्यासाठी काढा आणि वेळ काढून फक्त तुम्ही आणि हे करा, आणि त्यातनं तुम्ही जर हे केलं तर मला खूप बरं वाटेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत आणि त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.